Chandrapur जिल्ह्यात अवैध व्यवसायाविरोधात पोलीस विभाग मोहीम राबवत आहे. सुगंधित तंबाखू, रेती आणि दारू तस्करी विरोधात पोलिसांची नाकाबंदी सुरू असून रोज कुठे ना कुठे कारवाया करून रेती तस्कर, तंबाखू तस्कर आणि दारू तस्करांच्या मुसक्या आवळल्या जात आहेत. दरम्यान 17 मे रोजी मूल पोलीस ठाणे हद्दीत चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून देशी दारू साठ्यासह 15,75,000चा मुद्देमाल जप्त केला. करणसिंग पटवा, मनोजकुमार मुजुमदार या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गडचिरोली जिल्ह्यात अवैधरित्या देशी दारूची वाहतूक होत असल्याची माहिती एलसीबीच्या पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारे एलसीबीच्या पथकाने मूल तालुक्यातील चिरोली ते सुशी मार्गावर नाकाबंदी केली. दरम्यान महिंद्रा कंपनीचा पिकअप वाहनाची घेतली असता त्यात 25,000 नग देशी दारू, 8,75,000 रुपये किमतीचा दारूसाठा आढळून आला. पोलिसांनी चारचाकी पिकअप वाहन जप्त केले असून एकूण 15,75,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली.